तर मित्रांनो, रील्स शूट करायला तर आम्ही जातोच, पण ह्या टायमाला मी प्रतिभाला फक्त आणि फक्त असंच फिरायला घेऊन गेलो. प्रतिभाच्या चेहऱ्यावर हसी बघा. मी इथे जाता जाता प्रतिभाची खेचत होतो की प्रतिभा आट लय खुश आहे, प्रतिभा लय खुश आहे. प्रतिभाच्या चेहऱ्यावरची स्माईल बघून तुम्हाला कळलं असेल. अचानकमध्ये मी बोललो, चल प्रतिभा, आपण जाऊ बाहेर फिरून येऊ. आणि इथे आल्याच्यानंतर, इथे यायच्या अगोदर मी प्रतिभाला बोललो की प्रतिभा चल, पहिला आपण काहीतरी खाऊन घेऊ, त्याच्यानंतर तुला इथे फिरायला आणतो. तर प्रतिभाने माझ्याबरोबर एक अट ठेवली, ठीक आहे, पहिला तुम्हाला मला ह्या दोन गोष्टी लागतील. तर ह्या कोणत्या दोन गोष्टी लागतील मी तुम्हाला लास्टला नक्की सांगणार आहे आणि तुम्ही पण एकदम हडबडून जाल ह्या गोष्टीसाठी. हे पहा, आम्ही इथे रील्स वगैरे बनवायला येत असतो, पण इथे मेन म्हणजे पाणी जो आहे हे तुम्हाला इथे बसायचं दिसतं, तुम बसायचं नाही, हे पोल दिसतं तुम्हाला, तिथपर्यंत पाणी असतं. पण ह्या टायमाला हे पाणी जे आहे म्हणजे हा खाडी जी आहे, खाडीचं पाणी एकदम फुल तिकडे एकदम फुल लमसम एकदम पाठी गेलेलं आहे, म्हणजे भरती नव्हती ह्या टायमाला. आणि पहिल्यांदा असं झालं एवढ्या वर्षातून, म्हणजे मी जेव्हा जेव्हा आलो तेव्हा तेव्हा पाणी फुल एवढं इथपर्यंत असतो, पण ह्या टायमाला पाणीच नव्हतं, एकदम पुढे पाणी गेलं होतं तिकडे. त्याच्यामुळे खूप सारे असे इथे बसले होते ते मा मासे वगैरे पकडत. मला वाटतं इथे गाववाले होते, इकडे मासे वगैरे खेकडे वगैरे मिळत असतील इथे ह्या हिशोबाने तिथे बसले होते सगळे. आणि फर्स्ट टाईम म्हणजे एवढ्या वर्षातून मी इथे बघतोय असं हा नजारा. मी सुजलला घेऊन येणार होतो, पण ह्या टायमाला सुजल पण थोडा बिझी होता, त्याच्यामुळे मी इथे हा व्हिडिओ ह्याच्यासाठी काढतोय, सुजलला दाखवायचं आहे की सुजल बघ, आपण एवढ्या वर्षापासून येतो, इथपर्यंत पाणी असतं. हे जे चिखल दिसतंय तुम्हाला, ह्या पोल दिसतोय पोल, हे बघा हा पोल, इथपर्यंत पाणी असतो, पण तो पाणी आज लांब लांबपर्यंत दिसत नाही आहे एकदम पूर्ण. आणि हा पूर्ण भरलेला आहे, इथे सगळी माणसं आहेत, हे बघू शकता तुम्ही, म्हणजे बाई माणसं माणसं सगळे आहेत तिकडे. आणि मी प्रतिभाला विचारतो, प्रतिभा हे काय? प्रतिभा बोलतो पहिल्यांदा मी पण बघते, चला जातो पुढे एकदम. आणि प्रतिभाला मी जेव्हा विचारलं, प्रतिभा तुला काय खायचं आहे काय, तर ती प्रतिभा बोलते, तर चला काय बोलते प्रतिभा हे तुम्हाला मी दाखवतो आता. आणि इथे हा नजारा जो आहे, आता इथे काय शेती वगैरे सगळं आहे म्हणून खूप छान वाटतं असं गावासारखं, पण इथे पण डेव्हलप झालं तर इथे पण यायला मजा राहणार नाही, कारण की कसं गावासारखं वाटतं म्हणून इथे आम्ही येतो सगळे फिरायला, खूप छान वाटतं एकदम. आणि त्यानंतर मी प्रतिभाला घेऊन आलो मॅगडीमध्ये. मॅगडीमध्ये एक हिसाब आहे, तिथे जेव्हा आम्ही ऑर्डर करतो तेव्हा ते बोलतात की सर तुम्ही हे घ्या म्हणजे तुम्हाला हे कॉम्बो भेटेल, ते घ्या म्हणजे ते कॉम्बो मिळेल, पण इथे खाणारा माणूस पाहिजे का नको ते. पण प्रतिभाला ह्या गोष्टीमध्ये काहीच इंटरेस्ट नाही खाण्यापिण्यामध्ये, म्हणून प्रतिभाला मी फक्त दोन बर्गर घेतले होते, स्मॉल बर्गर, स्मॉल कोक आणि मीडियम फ्राईज घेतला होता. आणि प्रतिभाने खूप आवडीने हा हे बघा फ्राईज दाखवते, बघा हे फ्राईज घेतलेलं आहे. अचानक भयानकमध्ये मी प्रतिभाला घेऊन गेलो मॅगडीमध्ये आणि तिला बोललो चल घे एन्जॉय कर मील, तू हे कधी खाणार आणि ह्या सगळ्या गोष्टी कधी शिकणार, ह्या ह्याच्यासाठी प्रतिभाला इथे घेऊन गेलो मी. प्रतिभाने मस्तपैकी बर्गरचा स्वाद घेतला एकदम कडकमध्ये, आट ऐकाय नाही मागत आहे. तर मित्रांनो एक गोष्ट राहून गेली, इथे हे स्ट्रॉ नाही देत, कारण की स्ट्रॉ ते बोलतात आम्ही दुसऱ्या ड्रिंक बरोबर देतो. तर ही गोष्ट मला माहीतच नव्हती, कारण आपण कधी मॅगडीमध्ये जात नाही, कधी आमोशा पौर्णिमाला एकदा जातो. आणि याचा जो कोक असतो त्या कोकमध्ये कोक कमी आणि तो आईसच जास्त असतो. आत्ता तुम्हाला सांगतोय बघा, प्रतिभाला मी जेव्हा विचारलं प्रतिभा तुला काय पाहिजे, तर प्रतिभा बोलते ओ आपल्याला अंडी घ्यायची आहेत आणि मीठ घ्यायचं आहे. अरे तिच्या मारी बोललो हा काय सीन आहे यार. तर ह्या अशा प्रतिभाचा सीन होता बघा, काय खायला बोललो तर प्रतिभाने वेगळाच विषय काढला.